shreeswamisamarth. नमस्कार मैत्रिणींनो, तर व्हिडिओ तुम्हाला टायटलवरून लक्षात आलेलाच आहे. चैत्र महिन्यामध्ये आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर अशी कोणती रांगोळी काढायची आहे याविषयीची माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही म्हणाल की चैत्र महिन्याला अजून अवकाश आहे, तरी देखील एक महिना आधी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्यामागचं कारणही तुमच्या पुढे लक्षात येईलच. तर ही जी रांगोळी आपल्याला चैत्र महिन्यामध्ये दररोज न चुकता काढायची आहे, ही रांगोळी आपल्याला कशा प्रकारे काढायची आहे, या रांगोळीचे नियम काय आहेत, या रांगोळीमध्ये असलेल्या प्रत्येक शुभचिन्हाचं काय महत्त्व आहे आणि यासोबतच आपल्या घराला या रांगोळीमुळे काय लाभ होणार आहेत याविषयीची माहिती मी शेअर करणारच आहे. यासोबतच प्रत्येकाच्याच घरासमोर मोठं अंगण असेलच असं नाही, त्यामुळे तुमचं जरी फ्लॅट सिस्टीम असली तरी देखील अगदी कमी जागेमध्ये तुम्हाला ही रांगोळी कशा प्रकारे काढता येईल याविषयीची माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
chaitra mahina हा हिंदू कॅलेंडरनुसार पहिला महिना म्हणून ओळखला जातो. चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवसाला गुढीपाडवा म्हणून ओळखलं जातं. हा दिवस हिंदू बांधवांसाठी वर्षाचा पहिला दिवस असतो. हिंदू धर्मामध्ये चैत्र महिन्याला विशेष महत्त्व आहे, कारण भगवान ब्रह्मदेवाने या महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीने विश्वाच्या निर्मितीची सुरुवात केली होती. पंचांगानुसार जेव्हा अमावस्येनंतर मेष आणि अश्विनी नक्षत्रामध्ये चंद्र दिसतो तेव्हा तो दररोज एका कलेने वाढतो आणि पंधराव्या दिवशी चित्रा नक्षत्रात समाप्त होतो. इथे चित्रा नक्षत्र सुरू होत असल्याने या नक्षत्राच्या नावावरून या महिन्याचं नाव चैत्र असं ठेवलं गेलं. धार्मिक मान्यतेनुसार चैत्र महिन्याच्या प्रतिपदा तिथीला भगवान विष्णूंच्या दशावतारांच्या पहिल्या अवताराने मत्स्यरूप धारण करून प्रलयाने वेढलेल्या मनूला सुरक्षित ठिकाणी आणलं. त्यानंतर सृष्टीची निर्मिती झाली. मत्स्यरूपी नारायणाची माहिती आपल्या आरतीतही ऐकायला मिळते. यासोबतच चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून ब्रह्माजींनी विश्वाची निर्मिती सुरू केली. पारंपरिक मराठी दिनदर्शिकेतील पहिला महिना म्हणजे चैत्र महिना. क्रोधीनाम संवत्सरा आणि शकवर्ष एकोणीसशे शेहेचाळीस चैत्र दोन हजार चोवीसच्या पहिल्या दिवशी सुरू होतं आणि गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. त्यानुसार यंदा महाराष्ट्रामध्ये चैत्र महिना हा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सुरू होणार आहे. तो आठ मे दोन हजार चोवीसपर्यंत असणार आहे. या महिन्याला भक्ती आणि संयमाचा महिना असेही म्हणतात, कारण या दिवसामध्ये अनेक उपवास आणि सण येतात. हा महिना वसंत ऋतूमध्ये येतो, म्हणूनच या महिन्यामध्ये खाण्यापिण्यामध्ये बदल करावा. या काळामध्ये निसर्गामध्ये सर्वत्र उत्साहाचा संचार राहतो. या महिन्यामध्ये सूर्योदयापूर्वी उठून ध्यानधारणा आणि योगासने करण्याचा विधी आहे. असे केल्याने तुम्ही तणावमुक्त आणि निरोगी राहाल. या महिन्यामध्ये सूर्य आणि देवीची पूजा करावी, यामुळे प्रतिष्ठेसह शक्ती आणि ऊर्जा मिळते. चैत्र महिन्यामध्ये झाडांना आणि रोपांना नियमित पाणी द्यावे आणि लाल फळांचे दान करावे.
यासोबतच या महिन्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णू आणि सूर्य यांची नित्यपूजा करावी आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर आपल्याला जी रांगोळी काढायची आहे त्यासाठी आपलं घराचा उंबरठा स्वच्छ करून घ्यावा. स्वामी समर्थ केंद्रानुसार आपल्या घराच्या बाहेर अशा कोणत्या रांगोळी असाव्यात याविषयीची माहिती मी आधीच एका व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यानुसार ह्या रांगोळी तुम्ही काढायच्या आहेत. आणि यासोबतच एक अतिशय महत्त्वाची रांगोळी तुम्हाला चैत्र महिन्यामध्ये रोज न चुकता तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर काढायची आहे. तुमचा फ्लॅट सिस्टीम असेल, घर छोटं असेल, मोठं असेल, अगदी कमी जागेमध्ये सुद्धा तुम्हाला ही रांगोळी काढता येणार आहे. पण ही रांगोळी काढण्यासाठी काही नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे, कारण ही रांगोळी तुम्हाला अशीच काढता येणार नाही. या रांगोळीवरती असलेली शुभचिन्ह आणि त्याचं पावित्र्य राखण्यासाठी तुम्हाला गेरूचा वापर करायचा आहे. गेरू म्हणजेच एका प्रकारची तांबड्या रंगाची माती, याचा दुसरा शब्द काव असा आहे. आणि पूर्वी घराच्या भिंती रंगवायला गेरू वापरत असत, तर याचाच वापर आपल्याला चैत्र महिन्यामध्ये जी रांगोळी काढायची आहे त्यासाठी करायचा आहे. ही तांबडी माती किंवा गेरू तुम्हाला कुठेही सहजरित्या मिळून जाईल. देवाचं सामान जिथे मिळतं तिथे ही माती अवेलेबल असते. अगदी त्याच प्रकारे ऑनलाईन देखील याचे पॅकेट्स तुम्हाला सहज मिळून जातील. तर ही जी माती आहे ती तुम्हाला थोडीशी पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे. एखाद्या वाटीमध्ये तुम्ही अशा प्रकारे पेस्ट करून ठेवली, रोजच ती पेस्ट तुम्ही महिनाभर वापरू शकता. गेरू हे माणसाने वापरलेलं पहिलं रंगद्रव्य असावं, कारण जगभरातील गुफाचित्रांमध्ये गेरूचा वापर झालेला दिसतो. म्हणजेच रंगद्रव्य जवळपास एक लाख वर्ष जुनं आहे. चैत्र महिन्याचं महत्त्व बघता आणि चैत्र महिन्यामध्ये जी रांगोळी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारा बाहेर काढायची आहे त्यामध्ये असलेली शुभचिन्ह ही खाली जमिनीवरती काढायची नाहीत, तर गेरूने ती जागा सारवून घ्यायची आहे आणि त्यावरती ही शुभचिन्ह आपल्याला रेखाटायची आहेत. आता ही रांगोळी काढण्यामागचं कारण आपण बघूयात. तर बघा, चैत्र प्रतिपदा ते चैत्र शुद्ध नवमीपर्यंत चैत्र नवरात्र साजरे केले जातात. शार्वरी किंवा शर्वरी म्हणजेच अन्नपूर्णेचं एक स्वरूप मानले जाते. नववर्षानिमित्त अन्नपूर्णा देवीचे स्वागत आनंदाने केले जाते. आपली भारतीय संस्कृती समृद्ध गोष्टींनी भारलेली आहे. त्यातीलच एक प्रकार रांगोळी. रांगोळी मांगल्याचे प्रतीक मानले जाते. गावाकडे किंवा शहरात अगदी दररोज घराबाहेर रांगोळी काढली जाते. ब्रह्मदेवांनी सृष्टी निर्माण केली त्या दिवसापासून नववर्ष साजरे केले जाते. या दिवशी दुर्गादेवी प्रकट झाली होती. श्रीरामांनी वालीचा वध केला, त्याच्या अत्याचारातून प्रजाजन मुक्त झाले, तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. श्रीराम चौदा वर्ष वनवास संपवून अयोध्येत परतले, तो दिवस गुढीपाडवा. विष्णूंनी मत्स्यावतार धारण केला, तो दिवस गुढीपाडवा. अशा अनेक मान्यता चैत्र नववर्ष आणि गुढीपाडव्याच्या आहेत. गुढीपाडव्याला घरोघरी रांगोळ्या काढल्या जातात. चैत्र नवरात्र साजरे करताना माहेरवाशीण चैत्रागौरीचे आवाहन करून तिच्या स्वागतासाठीही रांगोळ्या काढल्या जातात.
घरासमोरील अंगण स्वच्छ केले जाते. गेरूच्या साहाय्याने एक चौकोन तयार केला जातो आणि त्यावर ही रांगोळी काढली जाते. दिवाळीत तर अनेकविध प्रकारच्या रांगोळ्या काढल्या जातात, मात्र चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा या दिवशी काढले जाणारे चैत्रांगण याला विशेष महत्त्व आहे. या रांगोळीमध्ये एक्कावन्न शुभचिन्ह काढली जातात. या चिन्हामागे खास कारणे आहेत. पण ही शुभचिन्ह हाताने काढणं शक्य नाही, म्हणूनच या रांगोळी साच्याचा वापर करून महिनाभर अगदी गुढीपाडव्यापासून ते चैत्र महिना अखेरपर्यंत रोज न चुकता तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर चैत्रांगण हे रेखाटायचे आहे. सांगितल्याप्रमाणे गेरूच्या साहाय्याने चौकोन तयार करायचा आणि त्यावरती ही रांगोळी आपल्याला काढायची आहे. हे लाकडी रांगोळीचे साचे प्रत्येकाच्याच परिचयाचे झालेले आहेत. या साच्याच्या मदतीने आपण रांगोळी अगदी सहज काढू शकतो. आपला वेळ वाचवण्यासोबतच आपलं काम देखील यामुळे सोपं होतं. हा रांगोळीचा साचा तुम्हाला हवा असेल तर थेट कंपनीतून हा साचा तुम्हाला मागवता येईल. अगदी होलसेल रेटमध्ये हे साचे तुम्हाला घरपोच मिळतील अगदी माफक दरामध्ये. साच्याविषयीची माहिती मी पुढे शेअर करणारच आहे, पण तत्पूर्वी या रांगोळीमध्ये असलेल्या शुभचिन्हांची माहिती आपण जाणून घेऊयात. निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी चैत्र महिनाभर चैत्रांगण काढले जाते. पूर्वी चैत्रांगणामध्ये चौसष्ट प्रकारची चिन्ह काढली जात असत, मात्र आता कालानुरूप त्यात बदल होत गेले आहेत. रांगोळीच्या सर्वात वरच्या बाजूला आंब्याचे तोरण काढले जाते. त्यानंतर त्याखाली देवघर काढले जाते. या देवघरात काढण्यात आलेली दोन प्रतीके शिवपार्वती किंवा लक्ष्मीनारायण वा चैत्रागौरी किंवा अनुराधा व स्वाती ही दोन सृजनाची नक्षत्र असल्याचे मानले जाते. गणपती आणि सरस्वती साकारली जाते. आपल्याकडील समृद्धीची प्रतीके यात काढलेली दिसतात. हत्ती, घोडा, नागयुगुल, गरुड अशी समृद्धीची प्रतीके चिन्हाच्या स्वरूपात काढली जातात. याशिवाय कासव, बासरी, स्वस्तिक, त्रिशूळ, धनुष्यबाण, तुळशी वृंदावन, मोरपीस, कमळ, कलश, आंबा, केळी, सनई चौघडा, डमरू याची प्रतिकात्मक चिन्ह काढली जातात. सगळी जगरहाटी ज्यांच्यामुळे सुरू असते ते सूर्य आणि चंद्र, यशाचे प्रतीक असलेला ध्वज, नववर्षाची सुरुवात म्हणून गुढी, शंख, पद्म, गदा, चक्र, गोपद्म, ओम, सौभाग्य, लेणी म्हणजेच हळदी कुंकवाचा करंडा, फणी, पंती, सवाष्णीची ओटी म्हणजे खण, नारळ, रुद्राक्ष, सृजनाचे प्रतीक म्हणून पाळणा, कामधेनूसह वासरू, ऐश्वर्याचे प्रतीक म्हणून अंबारी अशी विविध चिन्ह काढली जातात. चैत्रांगणातून समृद्ध भारतीय संस्कृती प्रतिकात्मकरित्या दाखवली जाते असे म्हणतात. म्हणूनच हे चैत्रांगण काढल्यानंतर आपल्याला याची पंचोपचार पूजा करायची आहे. यावरती कोणाचा पाय पडणार नाही याची काळजी तर घ्यायचीच आहे, पण मुख्यत्वे हे चैत्रांगण आपल्या घराच्या अंगणातच काढायचे आहे. नववर्षाच्या पहिल्या दिवसापासून हे चैत्रांगण आपल्या घराच्या अंगणामध्ये काढल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदेल आणि घरामध्ये भरभराट होईल, अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. असं हे चैत्रांगण आपल्या घराच्या अंगणामध्ये आपल्याला गुढीपाडव्यापासून रोज चैत्र महिनाभर काढायचं आहे.
पण हे चैत्रांगण तुमच्या घरासमोर काढत असताना काही नियमांचं पालन करायचं आहे. जसं की तुमचा मासिक धर्म सुरू असेल किंवा तुम्हाला सूतक असेल तर अशा वेळेस हे चैत्रांगण तुम्हाला काढता येणार नाही. चैत्रांगणाची सांगितल्याप्रमाणे पंचोपचार पूजा करायची आहे. दुसऱ्या दिवशी ही रांगोळी सगळी भरून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायची आहे. या रांगोळीचा अवमान होणार नाही याची काळजी घ्यायची, कारण यामध्ये सगळी शुभचिन्ह आपण रेखाटलेली आहेत. आपल्या घरासमोरील अंगणामध्ये ही रांगोळी काढत असताना आपल्या घरातील लहान मोठ्यांना या रांगोळीविषयीची माहिती आणि महत्त्व असावं, त्यामुळे चुकूनही या रांगोळीवरती त्यांचा पाय पडणार नाही आणि त्यांना देखील आपल्या संस्कृतीची माहिती होईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्या घरासमोर पुरेसं अंगण नसेल, फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर तुम्ही हे रांगोळीचे साचे अगदी छोट्या आकारामध्ये कस्टमाइज देखील करून घेऊ शकता, स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून.
मैत्रिणींनो, चैत्र महिन्यामध्ये जी रांगोळी काढायची आहे ती कशा प्रकारे काढायची आहे, त्यामध्ये असलेली शुभचिन्ह रोजच आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराबाहेर काढणं शक्य नाही, त्यामुळे अतिशय सुबक पद्धतीने तुम्ही ह्या रांगोळीच्या साच्याने अगदी कमी वेळामध्ये ही रांगोळी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर काढू शकता. हा जरी मोठा साचा असला आणि तुमच्या घरासमोर एवढी पुरेशी जागा नसेल तर तुम्ही असे साचे कस्टमाइज करून घेऊ शकता. बघा, स्क्रीनवरती मी नंबर दिलेला आहे. उत्कर्ष रांगोळी स्टेन्सिल्स ही एक पुण्याची कंपनी आहे, तिथून तुम्ही हे रांगोळीचे साचे मागवू शकता. थेट कंपनीतून तुम्ही हे रांगोळीचे साचे मागवताय म्हणून मग तुम्हाला खूप कमी दरामध्ये ही रांगोळीचे साचे मिळतील. या रांगोळीच्या साच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे अनेक म्हणजे रांगोळीचे प्रकार तुम्हाला बघायला मिळतील. जसं की मी तुमच्यासोबत स्वामी समर्थ केंद्रानुसार आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर ज्या दोन रांगोळी असायला हव्यात ते रांगोळीचे साचे देखील त्यांच्याकडे आहेत. आणि चैत्र महिन्यामध्ये ही जी रांगोळी आपल्याला काढायची आहे हा रांगोळीचा साचा तर खूप उपयोगाचा आहे, कारण यामध्ये असलेली एवढी शुभचिन्ह आपल्याला हाताने काढणं प्रत्येकाला शक्य नाही, कारण प्रत्येकालाच रांगोळी येते असं नाही आणि येत जरी असेल तरी ही रांगोळी एवढी काढण्यासाठी बराच वेळ लागू शकतो. त्यामुळे स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तिथून तुम्ही हे रांगोळीचे साचे मागवू शकता. प्राईस डिटेल वगैरे तुम्ही तिथेच कॉन्टॅक्ट करून विचारा, कारण प्राईस वगैरे मी या व्हिडिओमध्ये सांगू शकणार नाही, पण अगदी होलसेल रेटमध्ये तुम्हाला हे रांगोळीचे साचे मिळतील. ऑनलाईन देखील हे अवेलेबल असतात, पण तिथल्यापेक्षाही कमी दरामध्ये तुम्हाला ते तिथून मिळून जातील. तर I hope तुम्हाला ही सगळी माहिती आवडली असेल. चैत्रांगण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर आपल्याला चैत्र महिन्यामध्ये रोज महिनाभर काढायचं आहे. या रांगोळीचं महत्त्व काय आहे, नियम काय आहेत याविषयीची सगळी माहिती मी डिटेलमध्ये शेअर केली. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.